प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं. आयुष्यात एकदा तरी त्याला स्वतःचं घर बांधायचं असतं. आजही वयस्कर लोक आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात बोलून जातात की त्यांना दवाखान्यात नाही तर स्वतःच्या हिमतीवर उभारलेल्या घरातच शेवटचा श्वास घ्यायचा आहे. अनेक नाती, भावना, आठवणी या घरात राहत असतात. हे त्याच्या स्वप्नातलं घर तयार करण्यासाठी तो आयुष्याची सर्व पुंजी खर्च करत असतो. पण खरा प्रश्न हा आहे, आपण बांधलेलं घर आपलंच असतं का? बघायला गेलं तर देशाचं प्रतिनिधित्व करणारे आणि परिस्थितीही त्या देशामध्ये राहणाऱ्या सामान्य नागरिकावरून ओळखली जाते. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकाकडे ती ताकद राहिलेली नाही हे स्पष्टपणानं दिसून लागलेलं आहे. सर्वसामान्य नागरिक आर्थिकदृष्ट्या रसातळाला चाललेला आहे, पण उद्योगपतीबद्दल परिस्थिती उलटी आहे. जितका सामान्य नागरिक उद्ध्वस्त होत चाललेला आहे तेवढेच बडे उद्योगपती मजबूत होत जाताना दिसत आहेत. कारण सामान्य नागरिक प्रत्यक्षरित्या याच बड्या उद्योगपतीवर अवलंबून आहे. समजा आपल्याला एक घर बांधायचं आहे, त्यासाठी लागणारं साहित्य कुठून येतंय ते पाहूया. दगड, वाळू, विटा स्थानिक ठिकाणी तयार होतात. दुसऱ्या बाजूला सिमेंट, फरशी, खिडकी, सळई, वायरिंग, प्लंबिंग, पाईप, रंग, पुट्टी, पत्रे, प्लायवूड या गोष्टी त्याला ठराविक कंपन्याकडून घ्याव्या लागतात. सिमेंटमध्ये एसीसी, अल्ट्राटेक, अंबुजा या अग्रगण्य कंपन्या आहेत. त्यातील एसीसी आणि अंबुजा अदानीच्या ताब्यात आहेत, अल्ट्राटेक बिर्लाच्या ताब्यात आहे. सळी आणि पत्र्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या कंपन्या म्हणजे टाटा स्टील आणि जी एस डब्ल्यू स्टील या दोन्ही कंपन्या उद्योगपती टाटा आणि जिंदाल यांच्या आहेत. रंग तयार करणारे एशियन पेंट चोक्सी यांची, तर खिडक्यासाठी प्लॅस्टिकचा कच्चा माल पुरवणारी रिलायन्स कंपनी अंबानींची. प्लायवूडच्या अग्रगण्य कंपन्या मित्तल यांच्या, वायर तयार करणाऱ्या कंपन्या जयसिंगानी आणि छाबरिया यांच्या. घर तयार झाल्यानंतर पंखा, दिवे बजाजचे, तर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे तयार करणारे कंपनी गोदरेज यांची. म्हणजेच देशामध्ये कोणीही घर बांधायचे स्वप्न पाहून देत त्यांना या मुठभर उद्योगपतीशिवाय पर्याय नाही. आम्ही घराचं स्वप्न पूर्ण करता करता या उद्योगपतींची घरं कधी भरतो ते कळतच नाही. आम्ही म्हणतो हा देश उद्योगपतींच्या हातात चाललेला आहे, पण आपलं घर सुद्धा यांच्याच हातात आहे. जवळजवळ या लोकांनी आपल्याला गुलाम बनवलेला आहे. जिओ, आयडिया, एअरटेल हे सुद्धा अंबानी, बिर्ला, मित्तल यांचं. मात्र सर्वसामान्यांनी दिलेल्या करातून B S N L system मात्र कधी लुप्त पावली आणि या मागं कोणाचा हात आहे याची कानोकान खबर लागली नाही. सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल शेतकऱ्यांचं, त्यातून आलेलं तेल मात्र अदानींचं. सिमेंट, सळी, रंग, प्लॅस्टिक, पत्रे स्थानिक ठिकाणी तयार होत नाही, पण स्थानिक ठिकाणी वाळू, दगड, विटा तयार झाल्या तर त्यांच्यावर धाडी टाकायच्या. ही व्यवस्था कुठंतरी बदलली पाहिजे.